अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आयुष्याच्या कठीण वाटेवर चालताना अनेक वेळा तुम्हाला देवाच्या मदतीची खूप गरज पडत असते आणि आपण वेळोवेळी देवाकडे प्रार्थना करत असतो की हे देवा, माझी प्रार्थना ऐका, मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे. त्यावेळेस आपण पूर्ण मनाने देवाची प्रार्थना करत असतो, देवाकडे मदत मागत असतो. कधी कधी देव आपल्या मदतीला स्वतः येत नाहीत, तर ते काही निमित्त मात्र करून आपल्याला मदत करत असतात. तरीही आपल्याला वाटत असते की आपल्याला मदतीला कोणी येत नाही, आपल्या मदतीला स्वामी आले नाहीत. परंतु बाळा लक्षात घे, देव कधी स्वतः येत नाही, तर ते आपले देवदूत आपल्यापर्यंत पाठवत असतात. त्यांना स्वतः येण्याची गरज पडतच नाही. म्हणून आपली ही छोटी छोटी मदत करण्यासाठी त्यांचे देवदूत आपले सदैव रक्षण करत आहेत. त्यांची दिव्य शक्ती सर्वत्र आहे. आपण फक्त त्यांच्यासमोर हात जोडले की आपल्याला प्रसन्न वाटतं. त्यांची शक्ती हे सर्व काही करत असते. म्हणून देवावर अजिबात अविश्वास दाखवू नका. खूप सारे चमत्कार आणखी आपल्या जीवनात होणार आहेत. फक्त विश्वास ठेवा आणि विश्वास असल्यास आजचा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्हाला देवाचे खूप सारे आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तुमचं सर्व दुःख आता चमत्कारांमध्ये बदलणार आहे. म्हणून देवाने पाठवलेला हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. विश्वास असल्यास आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. देवाची अद्भुत शक्ती आपल्या सदैव पाठीशी आहे. देवाचे चमत्कार ओळखायला शिका. देव कुठल्याही क्षणी तुमच्या जीवनात चमत्कार करतील आणि तुम्हाला समजणार देखील नाही. म्हणून देवाच्या शक्तीला नाकारू नका. देवाने पाठवलेल्या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका. कधी कधी आपल्या जवळच्या व्यक्तींच्या रूपामध्ये देव आपल्या मदतीसाठी धावून येत असतात. देव पाठवतच असतात. असे व्यक्ती आपल्या जीवनात पाठवत असतात जे कधी कधी आपल्याला मदत करण्यासाठी धावून येत असतात. म्हणून हे सर्व देवांचीच रूपे आहेत. आपण फक्त निमित्त मात्र आहोत. सर्व काही देवच चालवत आहेत. म्हणून कोणत्या क्षणी काय घडणार आहे, काय घडायचं आहे, हे सर्व काही देवाच्या हातामध्ये आहे. म्हणून देवाच्या या भयंकर मोठ्या शक्तीशी आपण जोडले गेलेलो आहोत आणि या शक्तीचा वापर करून देव आपले आयुष्य उज्ज्वल करत आहे. म्हणून स्वामींवर कधीच अविश्वास दाखवू नका. देव कुठल्याही रूपामध्ये येऊन तुमची मदत करून जातात. विश्वास असल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करा.
माणूस हा त्याच्या कार्यासाठी प्रसिद्ध होत असतो, परंतु प्रसिद्धी मिळवण्यासाठी कुठलीच गोष्ट जीवनात करू नका. काही करायचं असेल तर ते गोरगरिबांची मदत करा, अन्नदान करा, सर्व काही तुम्हाला आपोआप मिळेल. आयुष्यात कधी कोणाचं मन दुखावू नका, कधी कोणाला वाईट वाटेल असे बोलू नका, कधी आपल्यामुळे कोणाची काही हानी होईल असं वागू नका, कधी आपल्यामुळे कोणाचं मन तुटेल आणि ती व्यक्ती त्रासामध्ये गुंतेल असं काहीच करू नका. कधी आपल्यामुळे कोणाचा जीव जाईल, कोणाच्या जीवाला धोका होईल असेही कधीच वागू नका. देवाने सांगितलेले हे सर्व मंत्र आपल्या जीवनासाठी खूप महत्त्वाचे आहेत. हे मार्ग जर आपण अवलंबले तर जीवनात आपण नक्की सफळ होऊ. बाळांनो, स्वामी हे प्रत्यक्ष तुम्हाला सांगण्यासाठी आले आहेत, म्हणून हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय कुठेही जाऊ नका. विश्वास असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त कमेंट करा. माणूस कधीच वाईट नसतो, त्याला वाईट वेळ बनवत असते ती म्हणजे त्याची परिस्थिती आणि त्याला शिकवलेली शिकवण. लहानपणापासून जर माणसाला वाईट शिकवण देत असेल तर समजून जा की तो आयुष्यभर वाईट वागणार आहे. त्याला जर लहानपणापासूनच योग्य ज्ञान मिळाले, योग्य शिकवण मिळाली तर त्याला योग्य काय आणि अयोग्य काय यामधील फरक जर समजावून सांगितला तर माणूस कधीच वाईट मार्गावर जात नाही आणि कधी अशी वेळ येत नाही की माणसाला चुकीच्या मार्गावर जावं लागतं. त्यावेळी संयम सुटत असतो. पण बाळांनो, ज्याने संयम धरला तो वाईट मार्गावर गेलाच नाही. म्हणून संयम असणं देखील खूप गरजेचे आहे. जर कधी कधी माणसाच्या हातून चूक झाली तर माणसाने ती चूक मान्य करून देवाला याची खात्री दिली पाहिजे की ती चूक मी पुन्हा करणार नाही. परंतु माणसाच्या हातून एकदा चूक झाली की माणूस वारंवार अशा चुका करत असतो आणि मग आयुष्यामध्ये काही चुकीचं झालं की देवाला दोषी ठरवत असतो. बाळांनो, देव कधी चुकीचं वागत नाही. सर्व काही आपल्या कर्माची फळं असतात, ते आपण भोगत असतो. कधीच देवाला दोष देऊ नका. देव चांगलेच करत आहे. आपणच वाईट मार्गावर जात आहोत. आपणच कोणाकडे कसं बघतो, कोणाशी कसं वागतो, कोणाला काय सल्ला देतो यावर आपलं भविष्य निर्भर आहे. म्हणून कधीच चुकीचे वागू नका, चुकीच्या मार्गावर जाऊ नका. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष देव तुमची परीक्षा बघत आहेत, तुमच्यावर लक्ष ठेवून आहेत. म्हणून प्रत्येक वेळी देवाला दोष देऊ नका. देव योग्य कार्य करत आहे.
तुम्ही तुमचं कार्य चुकीचं करत आहात म्हणून देवाला दोष देऊ नका. स्वतःचं आत्मपरीक्षण करा. आपण कशामध्ये चुकत आहे, आपलं काही चुकत आहे, आपण कसं वागायला हवं, काय करायला हवं याचं काहीतरी नियोजन केलं पाहिजे. बाळांनो, या शुभमुहूर्तावर तुम्ही लक्षात घ्या की आयुष्यात कधी कोणत्या गोष्टीची सुरुवात करायची, कोणत्या गोष्टीने काय होणार आहे, हे सर्व काही तुम्ही स्वतःच्या मनाला सांगा. कधीच देवाला चुकीचं ठरवू नका, कारण देव कधीच चुकणार नाही. चुकलो तर आपण चुकू. आयुष्यात कधी कधी एवढं रडू येईल की असं वाटेल की मी असं का वागलो, पण त्यावेळी तुमचं अश्रू पुसण्यासाठी कोणी नसेल. म्हणून अजूनही वेळ गेली नाही. फक्त प्रार्थना करून, पूजा अर्चना करून, पूजा पाठ करून काहीही होणार नाही. बदल घडवायचा असेल तर स्वतःमध्ये बदल घडवा. स्वामी तुमच्या अंतःकरणात बघतात, तुमची प्रार्थना ऐकतात, तुमची पूजा पाठ सर्व काही स्वीकार करतात. पण ते म्हणजे तुमचं अंतःकरण पाहून तुमच्या मनात काही वेगळं असेल आणि तुमच्या मुखात काही वेगळं असेल तर देव त्या पूजेचा, त्या प्रार्थनेचा स्वीकार कधीच करणार नाही. म्हणून बाळांनो, लक्षात घ्या, मनामध्ये जे आहे ते चांगलंच असावं, नाहीतर मनामध्ये वाईट आणि फक्त देवाची सेवा करत आहे, फक्त काहीतरी स्वार्थ साधण्यासाठी देवाला साकडं घालत आहे, परंतु मनात मात्र सर्व वाईटच आहे. कधीच माणसाचे हे गुणधर्म देवाला आवडत नाहीत. तुमच्याकडे पैसा नसला तरी चालेल, पण तुमच्यामुळे कोणाचं वाईट होऊ देऊ नका. कधीच कोणाचे संबंध खराब करू नका. कधीच कोणाला त्रास देऊ नका. कधी चुकीचं वागू नका. तुमच्यासमोर कोणी काही बोललं तर लगेच दुसऱ्याला जाऊन सांगू नका. याने माणसा माणसांमध्ये वाद लागतो. असे वाद लावण्याचे काम देखील करू नका. देव नक्की तुमच्यावर प्रसन्न होईल. फक्त मनात विश्वास ठेवा. देवानी सांगितलेल्या मार्गावर चला. बाळांनो, आजचा हा सुंदर संदेश जर तुम्हाला मनापासून आवडला असेल तर संदेशाला लाईक करा आणि दररोज संदेश ऐकण्यासाठी भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.